विट्यात गुप्त कारवाईत पिस्तूलसह इसम जेरबंद, मुद्देमाल जप्त. अवैध पिस्तूल व नंबर प्लेट नसलेली स्प्लेंडर जप्त. रणजित सरतापे अटक. पोलिसांची शिताफीने कारवाई, एक लाखाचा मुद्देमाल जप्त. विटा पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने गुप्त माहितीवरून केलेल्या शिताफीने कारवाईत अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमाला अटक करून जवळपास एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. नगर परिषद व नगरपंचायत निवडणूक प्रक्रिया दोन हजार पंचवीसच्या आचारसंहितेच्या काळात पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांनी विविध अवैध धंदे व बिगर परवानाधारक शस्त्रांवर कारवाई करण्याचे आदेश सर्व पोलीस ठाण्यांना दिले होते. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलिसांनी पेट्रोलिंग तीव्र केले होते. दरम्यान पोलीस हवालदार राजेंद्र भिंगारदिवे व पोलीस कॉन्स्टेबल श्रीकृष्ण सरगर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम रणजित प्रल्हाद सरतापे, वय चौतीस, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा हा नेवरी रोड शाहूनगर बोर्डाजवळ अवैध पिस्तूल बाळगून थांबलेला आहे. माहितीची खातरजमा झाल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण पथकाने तातडीने कारवाई करत नेवरी रोड परिसरात दबा धरला. पोलिसांना पाहताच आरोपी पळ काढण्याचा प्रयत्न करत असताना त्याला पथकाने पाठलाग करून ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता कमरेस देशी बनावटीचे पिस्तूल आढळले. या पिस्तुलावर यू एस ए असा उल्लेख करून लोखंडी धातूचे असून लाल प्लास्टिक ग्रीप, ट्रिगर, मॅगझिन व सेफ्टी कॅच अशी पूर्ण रचना असल्याचे आढळले. पिस्तुलाचा बाजारभाव सुमारे पन्नास हजार रुपये इतका असल्याचे पोलिसांनी सांगितले. तसेच आरोपीजवळ नंबर प्लेट नसलेली लाल रंगाची हिरो स्प्लेंडर मोटरसायकल किंमत पन्नास हजार रुपये देखील जप्त करण्यात आली. दोन्ही मिळून एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला. सदर आरोपीकडे शस्त्र परवाना नसल्याचे स्पष्ट झाल्याने त्याच्याविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव हे करीत आहेत.